गुरूंचं महत्त्व हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय अनमोल आणि अनन्यसाधारण असं आहे. मानवी जीवनांमध्ये सर्व नात्यांमध्ये गुरु शिष्याचं नातं हे अतूट. जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती हा आयुष्यभर शिष्यच असतो. या शिष्याला मार्ग दाखवण्याचं, प्रेरणा देण्याचं काम हे सातत्याने गुरुवर्य करत असतात. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गायकवाड क्लासेस यांच्या वतीनं रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल अस्तगाव या विद्यालयात गुरुवर्यांचा सन्मान हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी आयुष्यभर आपल्याला ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांच्या उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे. आजच्या युगामध्ये गुरु शिष्याच्या नात्यांमध्ये वाढत जाणारी दरी कमी झाली पाहिजे. शिक्षकांना योग्य सन्मान दिला पाहिजे व सदैव आपल्या गुरुजनांचा आपण आदर केला पाहिजे. गुरूंचे आपल्यावरील ऋण म्हणून महाराष्ट्र मीडियाचे संपादक अजिंक्यदेव गायकवाड व गायकवाड क्लासेसच्या संचालिका सौ सुषमा गायकवाड यांच्या वतीनं विद्यालयातील 15 शिक्षक, 7 शिक्षिका व 5 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट प्रशस्तीपत्रक व गुलाब पुष्प देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे. अस्तगाव येथील सातत्यानं विद्यार्थी विकासासाठी झटणाऱ्या गुरुवर्यांचा सन्मान या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व मान्यवरांचा सत्कार प्रभारी मुख्याध्यापक प्रमोद तोरणे यांनी केलं. कार्यक्रमासाठी सुषमा गायकवाड, मनीषा नळे तसेच विद्यालयातील सर्व सेवकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन चौधरी यांनी तर आभार संतोष कदम यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, अस्तगाव राहता.